दर्श, आज काय घराची साफसफाई चालू आहे, है ना? तर मित्रांनो, आज दर्शच्या घरामध्ये साफसफाई चालू आहे, गणपतीची तयारी चालू आहे पूर्णपणे. सगळीकडे पसारा पसरलेला आहे. आज मम्मी पप्पा मिळून पूर्ण घराची किचनची सफाई करत आहेत, कारण की गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर व्यवस्थित आमची तयारी चाललेली आहे आता जोरजोरात. हे पहा मित्रांनो, हत्तीचं पिल्लू कसं अडकलंय आमच्या सोफ्याखाली.
जास्त लागायला लागले, ह्याच्यामुळे जास्त झुरळ व्हायला लागले. चला, ते आधी साधं बेड होतं तर कधी झुरळ झाली नाही, बाजूला काढून साफ करता येत होतं. हे फर्निचरचं आहे ना, हाच प्रॉब्लेम असतो झुरळांचा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आमची साफसफाई चाललेली आहे.
नालायका, घुसता पण येईना झालंय. हे बघा, आज आमच्या घरात अशी साफसफाई चाललेली आहे. आज आमचे साहेब चढलेत वरती. वर्षातून एकदाच आम्ही साफसफाई करतो
हा,
आणि त्याच्यासाठी एक एक तास एका एका वस्तूला घालवतो.
एकदम काना कोपऱ्यातून घाण काढतो आम्ही,
हा, वर्षातून एकदाच करतो आम्ही.
त्यामुळे एक एक तास लागते.
एक एक तास लागतो.
हे आम्ही अमेझॉनवरून मागवलेलं प्रोडक्ट आहे मित्रांनो.
अरे बापरे, अशा प्रकारे वजन जास्त झाल्यामुळे चढता येत नाहीये या माणसाला.
थोडक्यात वाचवलं मित्रांनो, नाहीतर लय मोठा हादसा झाला असता.
हो,
आमच्या घरची स्टाईल फुटले असते.
डायरेक्ट फरशा फुटल्या असत्या. ए, इथं पण झुरळ आलं, झुरळ आलं, झुरळ आलं.
कुठं कुठं कुठं
ए, इकडे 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 इकडे.
येतो, मार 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 मार.
ए, खाली आलं, खाली आलं, खाली आलं. पटापटा करा, 2च दिवस राहिलेत.
मित्रांनो, गणपतीचं आमच्या घरात आगमन होणार आहे, त्यासाठी आम्ही सर्व
अजून भांडी धुवायची आहेत तुला, अजून भांडी धुवायची आहेत तुला.
हे बघा मित्रांनो, हे स्त्री अत्याचार चाललेले आहेत.
पटापट काढ, अजून या साईडचं पण राहिलंय.
हा हा मालिक. तर मित्रांनो, आपण आज हे लागलेली घाण वॉटर गनने आपण काढत आहे प्रेशरने. हे कवर होतं.
एकदम खूप घाण झालं होतं ते. काय झालं?
मध्ये यायला लागले ना ते, ते कसलं फिरायला लागले बघ ते.
फॅन ना?
हा.
हा, ते क्लिप उडताय. अशा प्रकारे सगळी बाहेरची क्लिनिंग झालेली आहे. आता आज फक्त किचन राहिलंय. बाहेर पाऊस पडतोय. प्रेशर इतकं आहे की एक सेकंदात सगळी घाण बाहेर येते. गुड. काय करू सोन्या? ठेव ना सोन्या, ठेव. देते बोलले ना मी तुला.
आज सगळा पसारा मांडलेला आहे. जोरदार तयारी चालू आहे गणपतीची. दर्श एकदम काम करून दर्शला घाम फुटलाय. सगळी साफसफाई आज आमच्या दर्शने केलेली आहे घरातली. हा हा उलट. तर दर्श आमचा शहाणा मुलांसारखा एकदम काम करतोय बघा मित्रांनो. आणि आमचे पिल्ल असे छान असे आराम करतायत. आणि दर्श एकदम मम्मीची मदत करत आहे. मॅगी बघते की दर्श आमचा कसा काम करतोय. आणि कॅन्डी एकदम रिलॅक्स करते आमची, है ना कॅन्डी? तर दर्श अशा प्रकारे मदत करताना मम्मी भांडी घासते आणि दर्श एकदम व्यवस्थितरित्या एकदम शहाण्या मुलासारखं एकदम सगळे भांडे बघा त्याने कसे व्यवस्थित लावलेले आहेत. छान असं मम्मीची मदत करत आहे, हातभार लावत आहे तो मम्मीला. हा गुड.
तर दर्श असा एक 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 इकडे इकडे ठेव मामा, हे मोकळ्या जागेत सगळ्या जागे अशा कव्हर कर. काय? इकडे लाव असे उलटे सगळे.
तिथं झाकण दे सोन्या.
मॅगी, काय रे बाळा, काय? फायनली मित्रांनो साफसफाई झालेली आहे. सकाळी 10:30 वाजल्यापासून सुरुवात केली होती, तर सर्व भांडी घासून झालेले आहेत, फिल्टर धुवून घेतलेला आहे, फ्रीज, सर्व गोष्टी एकदम साफ झालेल्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज दर्श आमचं करणार आहे अभ्यास, दर्श आणि सिद्धू.
बेडरूम, हॉल आणि आमचं छोटंसं किचन सर्व साफ झाल्यावरती सुंदर असं छान असं फ्रेश वाटत आहे.
हाय दर्श, काय करतोय तू आज?
फिश टँक हे आम्ही क्लीन केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही नवीन पाहुणे आणणार आहोत. लवकरात लवकर तोही व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेन आणि कळवेन की आमचा कोणता नवीन पाहुणा येणार आहे या टँकमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.